या दिवसाचा राशींवर विशेष प्रभाव पडतो आणि काही राशींसाठी हा काळ अतिशय शुभ आणि भाग्याचा आहे. गुढीपाडव्याच्या सणाचा सर्वात जास्त शुभ प्रभाव कोणत्या पाच राशींवर पडणार, जाणून घ्या. मेष. ज्योतिषशास्त्रानुसार गुढीपाडव्याचा मेष राशीवर विशेष प्रभाव पडेल, कारण या राशीवर सूर्य आणि मंगळाचा प्रभाव आहे. या दिवसापासून मेष राशीच्या लोकांसाठी नवीन संधींचे दरवाजे उघडतील. त्यांना करिअर आणि व्यवसायात यश मिळेल. नोकरदार लोकांना पदोन्नती किंवा नवीन नोकरीच्या संधी मिळू शकतात. हा काळ आर्थिकदृष्ट्या खूप चांगला असेल. गुंतवणुकीसाठी हा चांगला काळ असून जुन्या गुंतवणुकीतून चांगला परतावा मिळू शकतो. कर्क. ज्योतिषशास्त्रानुसार कर्क राशीचा ग्रह असलेला चंद्र गुढीपाडव्याच्या दिवसापासून पूर्ण आशीर्वाद देईल. चंद्राच्या सकारात्मक ऊर्जेमुळे तुम्हाला नवीन संधी मिळतील आणि जीवनाच्या विविध क्षेत्रात यश मिळेल. कौटुंबिक जीवनात सुख शांती राहील. चंद्राच्या कृपेने कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम आणि सौहार्द वाढेल. तुम्ही कोणत्याही गुंतवणुकीचा किंवा व्यवसायाच्या योजनेचा विचार करत असाल तर ती सुरू करण्यासाठी ही सर्वोत्तम वेळ आहे. सिंह. ज्योतिषशास्त्रानुसार गुढीपाडव्याचा दिवस सिंह राशीच्या लोकांसाठी खूप शुभ आणि भाग्याचा असेल. सूर्य हा या राशीचा अधिपती ग्रह आहे आणि या दिवशी सूर्याची किरणे तुमच्या जीवनात नवीन प्रकाश आणतील. समाजात मान सन्मान मिळेल. व्यापाऱ्यांना नवीन व्यावसायिक सौद्यांचा फायदा होईल. जुन्या कर्जातून सुटका होऊ शकते. तुम्हाला नवीन ऊर्जा आणि उत्साह मिळेल, जो तुम्हाला तुमच्या ध्येयाकडे नेईल. वृश्चिक. ज्योतिषशास्त्रानुसार मंगळ हा या राशीचा अधिपती ग्रह आहे. या दिवशी मंगळाच्या कृपेने तुम्हाला करिअर आणि व्यवसायात यश मिळेल. कौटुंबिक बाबतीत तुम्हाला सहकार्य आणि सहकार्य मिळेल, ज्यामुळे तुम्हाला मानसिक शांती मिळेल. तुमचे उत्पन्न वाढेल आणि तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. सामाजिक संबंध दृढ होतील आणि नवीन लोकांशी संपर्क साधण्याची संधी मिळेल. वाद मिटवण्यासाठी हा काळ अनुकूल राहील. धनु. ज्योतिषशास्त्रानुसार गुढीपाडव्याचा दिवस धनु राशीच्या लोकांसाठी खूप शुभ आणि भाग्याचा असेल. गुरु हा धनु राशीचा अधिपती ग्रह आहे. या दिवसापासून तुम्हाला गुरूंचे विशेष आशीर्वाद प्राप्त होतील आणि तुम्हाला नवीन संधी मिळतील. शैक्षणिक आणि करिअरच्या क्षेत्रात यश मिळेल. यावेळी तुम्ही तुमचा आत्मविश्वास कायम ठेवावा आणि इतरांना मदत करण्यापासून मागे हटू नका. आरोग्याच्या दृष्टीनेही हा काळ चांगला राहील.